Shree Swami Samarth, Shree Swami Samarth हे नाव उच्चारलं की मनात एक वेगळीच शांतता निर्माण होते. Swami Samarth महाराजांचा नामजप म्हणजे फक्त भक्ती नाही, ती एक शक्ती आहे जी तुमचं आयुष्य बदलून टाकते. जेव्हा आयुष्यात संकटं येतात, जेव्हा मन गोंधळलेलं असतं, तेव्हा फक्त एक मंत्र आठवा, Shree Swami Samarth. हे नाव घेतलं की मनातील भीती नाहीशी होते आणि आत्मविश्वासाने भरलेली ऊर्जा जागृत होते. Swami Samarth Maharaj म्हणायचे, भक्तीने केलेला नामजप माणसाला देवत्वाच्या जवळ नेतो. म्हणूनच रोज सकाळी आणि रात्री किमान काही मिनिटं स्वामींचं नामस्मरण करा. तुम्हाला जाणवेल, जिथं अशांतता होती तिथं आता समाधान येतंय, जिथं दुःख होतं तिथं आता शांती पसरतीये. हेच तर Swami Samarth महाराजांचं वरदान आहे. श्रद्धा ठेवा, नाम जपा आणि आयुष्य बदलताना स्वतः अनुभवा. आणि हो, जर तुम्हाला Swami Samarth महाराजांविषयी अजून अशाच भक्तिमय गोष्टी ऐकायच्या असतील तर ठीक आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण लक्षात ठेवा, स्वामींचं नाव घेणारा कधीच हरत नाही. Shree Swami Samarth.